नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार मेथी बटाटा पराठा. मेथी कडू न लागता झटपट तयार होते. रेसिपीला सुरुवात करू. तीन ते चार पाण्याने पहिली मेथी स्वच्छ धुवून घ्यायची नीट करून आणि फक्त पानं पानं घ्यायचे, काड्या घ्यायच्या नाही. तर एका भांड्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि त्यामध्ये तीस सेकंदासाठी मेथी बी अशी टाकायची आणि ते ठेवून द्यायचं, म्हणजे मेथीचा कडवटपणा कमी होतो आहे. आणि एका चाळणीवर मेथी काढून घ्यायची, पूर्ण पाणी नितळून द्यायचं त्याचं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा ओवा, एक पिंच हिंग आणि दोन चमचे पाणी टाकून मिक्सरमधनं मोठं मोठं वाटून घ्यायचं. पाणी सगळं निघलेलं आहे मेथीचं, एकदम बारीक कापून घ्यायची. एका ताट्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात तीन चमचे बेसन पीठ टाकायचं, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद टाकायची, जिरा पावडर टाकायची छोटा चमचा, हे मेथी कापून घेतलेले टाकायचे त्यामध्ये. आणि बटाटे तर मीडियम साईजचे दोन बटाटे उकडून घेतलेले तर उकडून खिसून घ्यायचे आणि मिक्सरमधनं जे मसाला वाटून घेतलं ते टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पहिले सुके मसालेचं मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो आहे. ते असंच वा मिक्स करून घेतल्यावर मग नंतर जसं पण लागेल तसं पाणी टाकूनच पीठ मळून घ्यायचं आहे. असे पराठे केले की झटपट तयार होतं. त्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकायचं, तुम्ही तेलही वापरू शकता. तर टाकलं की चांगलं मळून घ्यायचं आणि जसं पाणी लागतं तसंच टाकायचं पाणी, जास्त असं पीठ पातळ करायचं नाही आहे. चपात्याचं पीठ मळतो तसंच मळायचं आणि वल्ला कपड्याने पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतंय. पंधरा ते वीस मिनिटानंतर पीठ भिजलं की ते चपातीला पीठ घ्यायचं त्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचं, कारण पराठे पातळ नसतात चपातीसारखे, थोडेसे जाड करायचे म्हणजे चवीला खूप छान लागतात. पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे कसेही पराठे केले तरी चवीला खूप छान होते. तर असं लाटून झालं की त्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि मग दुमडून घ्यायचा पराठा. मी त्रिकोणी पराठा करणार आहे. अजून तेल किंवा तूप लावायचं, मी तेल वापरते, तुम्ही तूपही वापरू शकता. असं लावून घेतलं की लाटून घ्यायचं, अर्ध्या हातानेच लाटायचं पीठ लावून, जसं चोर लावून लाटायची गरज नाही आहे. इकडं मीडियम गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे लाटून घ्यायचं, एकदम पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाड ठेवायचं. आणि तीन चार चार दिवस प्रवासामध्ये पराठे टिकत येतं. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी साठी पौष्टिक असा पराठा तयार होत आहे. तवा गरम झाला आहे त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती पराठा टाकायचं. मीडियम गॅसवरती शेकायची, मोठा गॅस करायचा नाही. खालच्या बाजूकून शेकला की पलटी करून घ्यायचा, दोन्ही बाजूकून असा शेकून घ्यायचा. आणि छान फुगायला लागलेला आहे पराठा, मस्त चांगला मग एकदम मऊ लुसलुशीत पराठा होतोय. दोन्ही बाजूकून तेल लावून घ्यायचं शेकलं की. असेच पराठे सगळे करून घेणार आहेत.
दह्यासोबत खूप छान लागतं खायला. असा पराठा केला की मेथी बटाट्याचा पराठा असा वेगळा करायची गरज लागत नाही. एकाच पराठ्यामध्ये दोन्ही पण चव लागती आणि खायला तर खूप असे टेस्टी होते तर आणि फुगतात पण छान. किती मस्त झाले तर आणि कलर तर खूप छान आला आहे पराठ्याला. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.